नमस्कार, sarkari noukari Mahiti Kendra या युट्यूब चॅनलमध्ये मी अदिती तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर्स लिमिटेडमध्ये मॅनेजमेंट ट्रेनी पदांची भरती सुरू झालेली आहे. शाखांविषयी सविस्तर माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पदसंख्या एकूण एकशे अठ्ठावन्न असून याकरता उमेदवार साठ टक्के गुणांसह संबंधित शाखेतील इंजिनिअरिंग पदवी किंवा डिप्लोमा, एम बी ए उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. उमेदवाराचे वय दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी अठरा ते सत्तावीस वर्ष दरम्यान असायला हवे. अधिकतम वयात शासकीय नियमानुसार सवलत दिली जाईल. खुल्या प्रवर्गासाठी ऍप्लिकेशन फी रुपये हजार असून एस सी, एस टी, सर्व महिला आणि माजी सैनिक उमेदवारांना ऍप्लिकेशन फी नाहीये. अर्जाचा अंतिम दिनांक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. अर्ज करण्यासाठी तसेच पदांच्या सविस्तर माहितीसाठी नजीकच्या माहिती बाजार केंद्रास भेट द्यायला विसरू नका. अशाच विविध updates करता sarkari noukari Mahiti Kendra या युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.